ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
एक एक निवडणूक लोकसभा विधानसभेची घेतो तर राज्यामध्ये आयोगाचा खर्च 3,000 3,500 कोटी एकेका निवडणुकीला लागतो. मागच्या 24 मध्ये आमचा खर्च 5,500 कोटीचा निवडणूक आयोगाचा आहे, प्रशासनाचा आहे. मग 5,500 कोटीचा खर्च करून त्याचा उपयोग काय? तर मतदार बेचैन आहे. मतदार कुठेतरी चौकात उभे राहून मला मतदान करता येत नाही त्याचं दुःख व्यक्त करताय. ही आमच्या सर्वांसाठी चिंतेची बाब आहे आणि सर्वांनी मिळून याची चिंता केली पाहिजे. 25 जानेवारी हा मतदार जागृती दिवस आहे. मला वाटतं की हा दिवस फक्त कागदावर न ठेवता आता मात्र या दृष्टीने काम करण्याची आवश्यकता आहे. आणि मीही स्वतःच्या मनाला हा निर्णय केला की मी स्वतःही यामध्ये काय योगदान देता येईल यासाठी तरुणांना आवाहन करून आमच्या तरी मतदारसंघात आमची यादी ही दोषरहित करण्यासाठी मी स्वतः लक्ष देणार आहे.
आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.